नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षकांनो, संतोष देशमुखांची हत्या आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. महाराष्ट्र एका बाजूला हळहळला, त्याच्या दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट होती. ज्यांनी कुणी हे कृत्य केलं त्यांना तात्काळ फाशी द्या अशा प्रकारची मागणी करण्यात आली. पोलिसांकडून एका पाठोपाठ एक आरोपीला अटक करण्यात आली. काही आरोपींनी स्वतः आत्मसमर्पण केलं, त्यामध्ये वाल्मिक कराडांचं नाव आहे. एक आरोपी कृष्णा आंधळे आजही पोलिसांना वॉन्टेड आहे, तो मिळून येत नाही. जिथे कुठे कोणाला दिसेल पोलिसांना माहिती द्या अशा प्रकारची मागणी करणारा एक मेसेज पोलिसांकडून व्हायरल केला जातोय. पोस्टर्स जे आहेत ते चिटकवण्यात आलेले आहेत. या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांच्या कुटुंबियांकडून वारंवार मागणी केली जाते, आरोपींना कठोर शिक्षा केली पाहिजे. या प्रकरणामध्ये ज्या यंत्रणा काम करतायत, मग त्यामध्ये सी I D असेल, एस I T असेल आणि पोलीस प्रशासन असेल, या सगळ्या यंत्रणा नेमके काय तपास करतात, त्या कुठपर्यंत येऊन पोचल्यात याची आम्हाला जी माहिती द्यायची ती माहिती द्यावी अशा प्रकारची मागणी santosh deshmukh यांच्या कुटुंबियांनी केलेली आहे. दुसरीकडं पॉलिटिकल लीडर्स विविध प्रकारे आपली आपली मतं या प्रकरणावर मांडतायत. वाल्मिक कराडांचे काय कृत्य आहेत, काय कारनामे आहेत हे सुरुवातीपासून माध्यमांच्या स्क्रीनवर आपण पाहिलेली आहेत. या सगळ्या गोष्टी असताना माध्यमांनी काही गोष्टी वाढीव सांगण्याचं काम केल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. बीड बिहार, बीड बिहार आणि बीडच्या घटना म्हणजे याच्या अगोदर बीडमध्ये काही गोष्टी घडत होत्या, मात्र माध्यमांनी त्याकडे विशेष लक्ष दिलेलं नाही. आता या घटना घडलेल्या आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निमित्तानं अनेक छोट्या मोठ्या घटना ह्या बीडमध्ये फार हायलाईट करून दाखवल्या जातात. या सगळ्या गोष्टी आहेत. खरं तर याच्या अगोदर बीडमध्ये घटना होत नव्हत्या का, तर होत होत्या, मात्र बीडचे पुढारी याला जबाबदार आहेत असं देखील म्हणता येऊ शकतं. अशा घटना फोफावण्यामध्ये बीडचे पुढारीसुद्धा जबाबदार आहेत असं म्हणता येऊ शकतं. मात्र बीडला बिहार आहे आणि तो बिहारच राहिला पाहिजे ही मानसिकता माध्यमांची आहे का, असा सवाल आम्हाला कुठेतरी उपस्थित झाल्याचं पाहायला मिळतं. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये, या महिनाभराच्या काळामध्ये, या गुन्ह्याच्या आणि आजच्यापर्यंत या महिनाभराच्या मध्यंतरीच्या काळामध्ये बीडचं वातावरण इतकं दूषित झालं की एक पत्रकार म्हणून मलासुद्धा असं वाटायला लागलेलं आहे की या सगळ्या गोष्टी अत्यंत फार त्रासदायक ठरलेल्या आहेत. अनेक लोकांचे फोन येत आहेत, तुम्ही बीडमध्ये कसं राहता, तुम्हाला कसं वाटत नाही का, बीड तुम्हाला सोडून जावं असं वाटत नाही का? आता बीडमध्ये जे आम्ही लोकं राहतो ती लोकं आम्हाला फार विशेष वाटत नाही, मात्र घटना घडतायत हे सुद्धा नाकारता येत नाही. आता ज्या कुटुंबामध्ये आपण राहतो त्या कुटुंबामध्ये काय आजूबाजूला घडतं हे माहीत असतं, मात्र त्या कुटुंबातल्या आसपास शेजाऱ्या पाजाऱ्यांची सगळी ओळख आपल्याला असल्यामुळं तिथं काही विशेष वाटत नाही. मात्र नवखा येणारा माणूस तिथे सारा थोडासा सैरावैरा होत असतो. तशी परिस्थिती बाहेरच्या शेजारच्या जिल्ह्यातली किंवा मग इतर दुसऱ्या जिल्ह्यातली आहे, म्हणून ते लोक म्हणतात की तुम्ही बीडमध्ये कसं राहता. आता बीडमध्ये आम्ही राहतो खरं, मात्र बीडमध्ये या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही राहतोय हे सुद्धा आम्हाला मान्य करावं लागेल.
एकीकडं बीडचा बिहार होतोय आणि बीडचा बिहार होत असताना त्याला कुठेतरी पूर्वपदावर किंवा मग त्याच्यापेक्षा चांगली पद्धतीने कशा प्रकारे बदल घडवता येईल यासाठीचे प्रयत्न माध्यमांनी सुद्धा करणं गरजेचं आहे. खरं आहे, घटना घडतायत आणि त्या उघडकीस आणणं गरजेचं आहे. मात्र ज्या घटना घडतायत त्याला काहीतरी व्ह्यू मिळवण्यासाठी किंवा मग टी आर पी मिळवण्यासाठी मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही सॅटेलाईटच्या टी व्ही चॅनलच्या बातम्यांच्या सुरुवातीला काही सेकंदांमध्ये त्यांचं चॅनल कुठल्या स्तरावर आहे हे दाखवल्याचं आम्ही पाहतो. बातम्यांच्या म्हणजे इतक्या घाई गडबडीमध्ये सुद्धा ते दाखवायला विसरत नाहीत की आमचं चॅनल एक नंबरवरून दोन नंबरवर आलं किंवा मग दोन नंबरवरून आम्ही एक नंबरवर आलो, अशा प्रकारच्या बातम्या आपण पाहिलेल्या असतील घाई गडबडीच्या बातम्यात सुद्धा. म्हणजे इथं सगळा टी आर पीचा खेळ चालू आहे का असाही सवाल उपस्थित होतो. आणि टी आर पीच्या खेळामध्ये म्हणजे इथं स्पर्धा निर्माण झाली का माध्यमांमध्ये, टी व्ही चॅनलमध्ये, की मी पुढे जाऊन एक नंबर होतो, एक अमुक अमुक चॅनल आहे ते फार वर्षांपासून जे आहे ते दोन तीन वेळा सर्वे झाले किंवा मग टी आर पी मोजला गेला, ते खाली उतरतच नाही, मग त्याच्या स्पर्धेमध्ये काय करावं लागेल, तो जो स्ट्रॅटर्जी वापरतो तीच वापरायची आपण, त्यांच्यापेक्षा वेगळं काही दाखवता येईल का, सनसनाटी काही दाखवता येईल का, काही बातमी सेकंदांमध्ये सगळ्या लोकांपर्यंत पोहोचेल का, त्यांनी दाखवायच्या अगोदर आपण दाखवायचं का, काय दाखवायचं, पुरेपूर माहिती आपल्या रिपोर्टरकडे आहे का आणि तो देत असताना त्याच्याकडून सगळी माहिती व्यवस्थित आलेली आहे का, याची काहीही शहानिशा न करता मला वाटतं बातम्या प्रसारित केल्या जात आहेत. काही बातम्या ह्या चुकीच्यासुद्धा दाखवल्या जात आहेत, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. काही गोष्टी आपल्याला माहीतसुद्धा आहेत, मात्र इथं कुठल्याही रिपोर्टरचं कुठल्या चॅनलचं मला या ठिकाणी नाव घ्यायचं नाही आहे. आणि म्हणून बीड जे आहे ते हॉटवर राहिलेलं आहे. म्हणजे बीड हे गुन्हेगारीचं हॉटस्पॉट बनवून ठेवलेलं आहे ते म्हणजे माध्यमांनी. आता माध्यमांमध्ये फार छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा या सगळ्या गोष्टी बीडमध्येच घडतायत असं दाखवण्याचं नेहमी सांगितलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये माझे सहकारी असले भागवत तावरे आणि मी एक चर्चा घडून आणली होती, आम्ही सोबत दोघं बोलत होतो आणि महाराष्ट्रामध्ये बीडचं कसं नाव खराब केलं जातं आहे या सगळ्या गोष्टीवर आम्हाला बोललो. याचा फार खेद वाटतो की बीडमध्ये या सगळ्या गोष्टी घडतायत, ते दाखवले जात आहेत, मात्र त्याला वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट किंवा मग मांडणी लोकांना दर्शवलं दाखवलं जात आहे. याचं फार वाईट वाटत आहे की माध्यमांमध्ये येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी फार वाईट आणि बीडसाठी घातक ठरू शकतात अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. बीडमध्ये एक धक्कादायक माहिती समोर येते. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर वाल्मिक कराडांना अटक केली. वाल्मिक कराडांना अटक केल्यानंतर क्षणाक्षणाची अपडेट जे आहे ते पोलिसांकडून, आता कोण कशी माहिती आणि कोणाला देतं, पोलिसांमध्ये आमच्यासारखे लोक ओळखीचे असतात त्यांचे, त्यांनी थोडीफार तर म्हणलं की आम्ही लगेचच बातमी त्याची बातमी करायची आणि ती पुढं दाखवायची, म्हणजे प्रेक्षकांना रोखून ठेवण्याचं किंवा मग आकर्षित करण्याचं काम जे आहे ते प्रत्येक माध्यमाकडून केलं जातं. मात्र ते सगळं करत असताना काही गोष्टींचा दुष्परिणाम आपल्यावर होतोय का, समाजावर होतोय का, प्रेक्षकांवर होतोय का आणि त्याचे दुष्परिणाम सगळीकडे पसरतायत का याची दक्षता घेणं गरजेचं आहे आणि ती अलीकडच्या काळामध्ये घेतली जात नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून बीडमध्ये जे वातावरण खराब झालंय ना, इथल्या स्थानिकच्या रिपोर्टरची विश्वासार्हता अत्यंत खालावली आहे. खालावली म्हणण्यापेक्षा ती संपलेली आहे.
आणि चॅनलवाल्यांना चार चार पाच पाच रिपोर्टर मुंबईवरून बीडला आणावे लागले. म्हणजे इथल्या स्थानिकच्या पत्रकारांवर विश्वास नव्हता का, किंवा ते पत्रकार नाहीत का, ते माहिती व्यवस्थित पुरवत नव्हते का? ठीक आहे, तुम्हाला क्षणाक्षणाची ज्या त्या स्पॉटची माहिती मिळवणं आवश्यक असल्यासाठी तुम्ही चार चार रिपोर्टर लावले असतील, मात्र त्यांच्याकडून माहिती घेत असताना स्थानिकच्या रिपोर्टरवर काही परिणाम होतील याची दक्षता चॅनलवाल्यांनी घेतली नाही आणि त्याचीच कारण की काय म्हणून आता सामूहिक रिझाईन म्हणजे सामूहिक राजीनामा इथल्या पत्रकारांकडून सॅटेलाईट टी व्ही चॅनलवाल्यांचा दिला जाणार आहे, अशी धक्कादायक आणि सनसनाटी खबर ही बातमी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून इथल्या स्थानिकच्या रिपोर्टरवर मुंबईच्या पत्रकारांनी लादलेली नामुष्की या ठिकाणी ओढवण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुंबईच्या पत्रकारांनी बीडमध्ये येऊन होत्याचं नव्हतं हे दाखवून कुठेतरी इथल्या स्थानिकच्या पत्रकारांची नामुष्की, त्यांची विश्वासार्हता कमी केली आहे असं देखील बोललं जात आहे. तशी चर्चा इथल्या जिल्ह्यामध्ये आहे आणि म्हणूनच इथले स्थानिकचे पत्रकार टी व्ही चॅनलचा सामूहिक राजीनामा देणार असल्याचं बोललं जात आहे आणि ही नामुष्की मुंबईच्या पत्रकारांमुळे ओढावली आहे. marathi महाराष्ट्र मागच्या आठ दिवसापूर्वी एक रिपोर्ट केला होता की बीडमध्ये मुंबईच्या पत्रकारांनी येऊन धुमाकूळ घातला आहे. म्हणजे मी पत्रकारावर एक पत्रकार असून त्यांच्यावर ऑब्जेक्शन किंवा मग त्यांच्यावर आरोप करत नाही आहे, मात्र माध्यमांनी टी आर पीच्या नादामध्ये काही गोष्टी चुकीच्या केल्या आहेत हे आम्हाला मान्य करावं लागेल आणि त्यांनासुद्धा मान्य करावं लागेल. इथली स्थानिकची परिस्थिती जेवढी स्थानिकच्या रिपोर्टरला माहिती तेवढी मुंबईच्या रिपोर्टरला अजिबात नसू शकते. इथलं नस ना नस म्हणजे इथली जी काही ओळख असते मातीची, माणसांची, इथल्या परिस्थितीची जेवढा स्थानिकच्या रिपोर्टरला माहीत असते तेवढी परिस्थिती तुमच्या मुंबईच्या रिपोर्टरला इथली माहीत नसते आणि ती माहिती तुम्ही ऐकीव माहितीपेक्षा वेगळी माहिती इथली स्थानिकची सांगू शकत नाहीत आणि इथल्या लोकांना ओळखू शकत नाहीत. वेगळ्या पद्धतीनं प्रेझेंट केल्यासारखं वाटतं. म्हणजे मुंबईचे पत्रकार येऊन बीडला इथं दाखवतात आणि बीडचे पत्रकार काय करतात असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतो आणि म्हणून त्यांच्यावर सामूहिक राजीनामा देण्याची परिस्थिती ओढावलेली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर ज्या प्रकारे टी व्ही चॅनल माध्यमांनी काही गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवल्या, बीड बिहार, बीड बिहार, बीडमध्ये गुंडाराज, बीडमध्ये धमकावणं, बीडमध्ये हत्या, बीडमध्ये खून, खून होत आहेत, हत्या होत आहेत, मात्र सगळ्याच राज्यामध्ये होत आहेत हे सुद्धा आम्हाला मान्य करावं लागेल. आणि ती परिस्थिती कोणी बदलायची आहे? इथल्या सत्ताधाऱ्यांनी आणि ज्या त्या मतदारसंघामधल्या सत्ताधाऱ्यांनी आणि राज्यकर्त्यांनी, जो देशावर राज्यावर राज्य करतो त्यांची ही जबाबदारी आहे की गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी एकीकडं पाकिस्तान आणि इतर देशांना दम द्यायचा, मात्र आपल्याच जिल्ह्यामध्ये, आपल्याच राज्यामध्ये, आपल्याच देशामध्ये अशा प्रकारचे गुंड प्रवृत्तीचे लोक असतील त्यांना सांभाळणारे नेतेसुद्धा इथं राज्यामध्ये सत्तेवर असतात. ह्या सगळ्या गोष्टी नाकारून चालणार नाही आणि म्हणून माध्यमांनी विश्वासार्हता टिकून ठेवणं गरजेचं आहे. इथल्या स्थानिकच्या पत्रकारांवर राजीनामा दिल्याशिवाय पर्याय उरला नसल्याची धक्कादायक माहिती समोर येते. marathi महाराष्ट्राला ही माहिती मिळालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये स्थानिकच्या पत्रकारांवर जर राजीनामा देण्याची वेळ येणार असेल तर मुंबईहून हे पत्रकार बीडला येणार आहेत का आणि तिथून माहिती पुरवणार आहेत का? स्थानिकचे पत्रकार हे स्थानिकचेच असतात आणि स्थानिकच्या पत्रकारांना जेवढी माहिती असते ती मुंबईच्या पत्रकारांना नसते आणि ती माहिती पुरवण्यासाठी मुंबईहून इथं पत्रकार येणार आहेत का आणि ते पत्रकार चॅनलला माहिती पुरवू शकतात का, असा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आणि म्हणून आता चॅनलचे इथले प्रतिनिधी राजीनामा देणार आहेत, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि बीडच्या पत्रकारांवर विश्वास न ठेवता मुंबईचे पत्रकार आणून टी आर पी वाढवण्याचं काम इथं बीडमध्ये केलं गेलं असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. या सगळ्या गोष्टी अत्यंत खेदजनक आहेत. आता या घटनेमुळे बीड जिल्हा अत्यंत ढवळून निघालेला आहे. जातीवाद खचाखच भरलेला आहे, तो कधी बाहेर निघायचा आणि हे बाहेर काढण्याचं काम लोकालोकांमधून, जनतेमधून लोकांना विश्वासात घेऊन लोकांना एकमेकांमध्ये गळ्याला गळे मिळवल्यापासून ते या सगळ्या गोष्टी करण्यापर्यंत माध्यमांचं काम आहे आणि माध्यमांशिवाय वेगळं कुणीही करू शकत नाही अशी सगळी परिस्थिती असताना टी आर पीच्या नादामध्ये इथे मात्र पत्रकारांवर राजीनामा देण्याची नामुष्की ओढावलेली आहे. संतोष देशमुखांची हत्या, मुंबईचे पत्रकार वाल्मिक कराड, त्यांचे सहकारी आणि या सगळ्या गोष्टींमुळे वातावरण बीडचं खराब झालं खरं, मात्र माध्यमांच्या प्रतिनिधींना सामूहिक राजीनामा द्यावा लागतोय, ही अत्यंत चिंतेची बाब आहे. बीड आणि बीडमध्ये अनेक गोष्टी, या सगळ्या गोष्टी माध्यमांनी बाहेर आणल्या खऱ्या, मात्र त्याच माध्यमांच्या प्रतिनिधींना आता राजीनामा द्यावा लागणार आहे. ही सगळ्यात मोठी धक्कादायक गोष्ट आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी मराठी महाराष्ट्र फार पूर्वी सांगितलेल्या आहेत हा, म्हणून त्यांच्यावर या सगळ्या गोष्टींची नामुष्की ओढावली हे सत्य नाकारता येणार नाही. येणाऱ्या काळामध्ये राजीनामा कोण देतं आणि कोण नव्यानं येऊन बीडमध्ये काम पाहतं हे आपल्याला पाहावं लागणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तिथे सुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, व्हिडिओ शेअर करा. खूप खूप धन्यवाद.